चालेल, चालेल.
हॅलो. आजचा दिवस खूप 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 आमच्या दृष्टीने आनंदाचा आहे, कारण आपल्या सर्वांची लाडकी मा म्हणजे आई. आई म्हणजे काय? आत्मा आणि ईश्वर यांचा सुरेख मिलाप. आई काय करते? प्रेम करते आणि रागवते पण. तशी आमची अभिलाषा मॅडम आहे, प्रेम पण तेवढीच करते आणि रागवते पण तेवढी. मी सुद्धा सुटलो नाही त्याच्यामधून. असं खरंच खूप छान. लहान मुलांच्या साथीने आपण वाढदिवस करतो, खरोखर भाग्याची गोष्ट आहे. आपण जातो, हॉटेलात जातो, केक कापतो, खातो, आपला फॅमिली पुरता आपण ओरिएंटेड राहतो आणि आपलं जग तेवढं संकुचित राहतं. पण आपण ज्यावेळेस समाजामध्ये काम करतो तेव्हा सर्वांना बरोबरीने घेऊन आपण आपला आनंद साजरा करणं हे खूप महत्वाचं आहे. वाढदिवसाला आपण काय देतो, वस्तूपेक्षा प्रेम महत्वाचं आहे. वस्तू ते आहे, वस्तूची किंमत आहे, आज आहे, वस्तू संपणार आहे. हे प्रेम आपलं खूप महत्वाचं आहे. आज जेवढी आम्ही तुझ्याशी जोडलेलो आहोत, ती केवळ प्रेमापोटी आहे. मतभेद 101% असावे, पण मनभेद नको. सर्व तुझ्या फाउंडेशनला, तुझ्यामध्ये मी तुला आवाजावं म्हणत नाही, कारण तू माझी मुलगी आहेस, कोणाची आई आहेस, वेगवेगळ्या रूपात आहेस तू, कोणाची बहीण आहेस. या सगळ्यातनं एक आपण फेसबुकच्या माध्यमातून अचानक जोडलो गेलो. आपला काही परिचयच नाही, माझा एक वर्षापूर्वी काहीच परिचय नव्हता तिच्याशी. फेसबुकच्या माध्यमातून माझी ओळख झाली आणि ती स्ट्रॉंग झाली ओळख. रक्ताची नाती ही रक्ताचीच राहतात, पण जोडलेली नाती जी आहे ती आयुष्यभर राहतात. आपल्या श्वासाच्या शेवटला आपण जोडलेल्या नात्याचा आठवण करतो, रक्ताच्या नात्याचा नाही. हे माझ्या आईचा अनुभव आहे. आईच्या आईने सुद्धा शिक्षिका होती, तिने माणसं जेवढी जोडली ती शेवटच्या क्षणी ती आठवत होती, आम्हाला आठवत नव्हती ती. मला, माझ्या बहिणीला, माझ्या बायकोला, माझ्या मुलांना नाही. तिने जेवढी माणसं जोडलेली होती ती कोणत्याही रूपाने, मुलीच्या रूपाने, बहिणीच्या रूपाने. कारण सामाजिक क्षेत्रात जेव्हा काम करतो तेव्हा आपण असंख्य नाती जोडतो.
आणि ही नाती जी आहेत ही खूप चिरंतर टिकत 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 राहतात. आणि जसा जसं तुम्ही सहवासात एकमेकाच्या येत जाता तशी ती दृढ होत जातात. फेविकॉल का जोड है टूटेगा नहीं, अशी ही नाती चिरंतर राहतात. आणि हे एका हाताने टाळी वाजत नसते. माणूस जोडणारा आणि जोडून घेणारा ह्या दोघांवर अवलंबून असतं. तुझ्या आयुष्यात किती माणसं येतात, किती सामाजिक कार्यात जोडली जातात आणि कोणालाही तू काय रागाने बोलले की तोडून जातात, कारण ती तात्पुरती असतात. म्हणजे रागवल्यानंतर सुद्धा तुला समजावतात, ती तुझी कायम असतात, ती नाही. आणि तुझ्या सामाजिक कार्यात तुला आयुष्यात भरभरून भरभरून यश मिळावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुझ्या कार्यात तुझ्या कुटुंबाचा पण तेवढंच योगदान महत्वाचं आहे. सासर आणि माहेर या दोघांचंही योगदान आहेच आहे, हे आपण नाकारू शकत नाही. आपण तोंडाने जरी नाही म्हटलं की त्याने मला काय मदत नाही केली, पण तो मनातनं कुठेतरी मदत करत असतो. ही आपल्या आयुष्यात आपण काय कमवतो, आयुष्यात खूप पैसा कमवतो, सगळं करतो, पण माणसं जोडणं ही सर्वात मोठी श्रीमंती आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय.